नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडे आणि शशिकला निघालेले असतात, कारण आता राया संपूर्ण पाण्यात बुडालेला असतो, त्यामुळे राया संपलाय असं त्यांना वाटू लागतं. ते दोघेही आता इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतानाच आता मात्र घोरपडेचे गुंड सगळे तिथेच काठावरती उभे असतात आणि रायाकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता मात्र इथे विठुरायाचा चमत्कार झालेला असतो. ऐन वेळेस आता दावं तोडून राया पाण्यातनं वरती उभी राहतो आणि जोरात ओरडतो. आता मात्र रायाला उभी राहिलेलं बघून इकडे घोरपडे आणि शशिकला थबकतात. त्यांना तर धक्काच बसतो. एवढं बांधून ठेवलेलं असताना हा राया सुटला कसा, असा प्रश्न त्या दोघांपुढे उभा राहिला असतो. राया मात्र खूप भडकलेला असतो. त्याच वेळेस आता घोरपडेच्या गुंडांना तो म्हणू लागतो, ए तुम्हाला काय वाटलं, हा राया मेला नाही या, आता हा राया तुम्हाला एकेकाला मारणार. मरणाच्या दाराला कुलूप ठोकून आलाय हा राया, त्यामुळे आता तुम्हाला ठोकणार. असेल दम तर या माझ्याजवळ. आता मात्र रायाचा हा अवतार बघून घोरपडे आणि शशिकला खूपच घाबरलेले असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, रे अरे हा राया सुटला कसा, एवढा पॅक बंद बांधलं होतं ना त्याला, मग दावं सुटलं कसं? अरे हा राया बोलतो ते खरं असतं की काय, खरंच मरणाच्या दाराला कुलूप ठोकून आला की काय? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, शशिकला आपलं चल इकडे लप. आता दोघेही भिंतीच्या आड लपून तिकडनं सगळं काही बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे जय, पण काय चालू आहे आपल्याला बघावं लागेल ना. त्यावर जय म्हणू लागतो, अरे तो राया किती चवताळा दिसतोय ना तुला, मग लांबून बघूया ना. त्याच वेळेस आता लगेच राया त्या गुंडांना म्हणू लागतो, ए असेल दम ना तर या रायाशी भिडा, आता या लवकर इकडे. आता मात्र सगळे गुंड रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे आता डिफिकल्ट डंकी आणि रुजिदा तिघेही आता घरी आलेले असतात. तेव्हा ते मंजिरीला म्हणत असतात, मंजू अगं राया कुठे? आता मात्र इकडे दादाला मंजिरी कसं तरी शांत करत असते. त्याच वेळेस मंजिरी आता रुजिदाला म्हणू लागते, काय म्हणजे राया तुम्हाला सापडला नाही? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही ना गं मंजू, अगं सगळीकडे शोधलं, मंदिरात शोधलं, मार्केटमध्ये शोधलं, सगळ्या गावभर शोधलं, पण रायाचा कुठेच पत्ता नाही आहे गं. तुला माहिती आहे का तो कुठे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, रायाचा पत्ता कुठेच नाही आहे, म्हणजे नक्कीच तो कुठल्या संकटात तर सापडला नसेल ना, काय झालं असेल आपल्याला बघावं लागेल. त्याच वेळेस आता शंतनू दादा ओरडतच मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी बाद झालं, अगं किती वेळ वाट बघणार आहे त्या रायाची, नाही येणार तो राया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही दादा, माझं मन मला सांगते राया येणार म्हणजे येणार. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, बाद झालं मंजिरी, अगं का त्या माणसाच्या नादाला लागते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया कधी वेळ चुकवत नाही आणि माझ्यासाठी तर तो असं कधीच करणार नाही, नक्कीच काहीतरी अडचण आहे, कुठे असेल राया? त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, मला माहिती आहे ना तो एक गुंड आहे आणि तो नक्की कुठे असेल हे मला चांगलंच माहिती आहे. त्याच वेळेस आता मात्र नानाजीजी सगळेजण शंतनूकडे बघत असतात. तर इकडे आता घोरपडेचे गुंड त्या पाण्यात उड्या मारून आता रायाला मारण्याचा प्रयत्न करू लागतात, पण राया मात्र आता खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे जय, हा राया सुटला कसा? त्याच वेळेस आता रायाला मात्र तो कसा सुटला हे काही क्षण आठवू लागतात. आता मात्र शेखर हा रायाचा मित्र असतो, पण घोरपडेच्या सांगण्यावरनं त्याला रायाला मारून तिथे बांधायचं असतं. पण मात्र आता त्याने रायाच्या डोक्यात वार केलेला असतो खरा, पण त्याच वेळेस त्याने गुपचूप आपल्या खिशात जे कटर असतं ना, चाकूचं छोटंसं, ते रायाच्या हातात ठेवलेलं असतं. रायालाही हे समजलेलं असतं. रायाही आता शेखरकडे बघत असतो आणि लगेच आता शेखर ती रस्सी बांधून तिकडनं वरती निघून जातो. बरोबर राया पाण्यात खाली गेल्यानंतर ती रस्सी कापू लागतो आणि बरोबर त्या पाण्यातनं कसा बाहेर निघतो हे सगळं दृश्य इथे दाखवलं जातं. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, हो ना, तेच कळत नाही, आता हा राया वाचला, आता काय करावं ना ते सुचत नाही. आता मात्र घोरपडेचे गुंड रायाला मारणार, तेच राया आता एक एकाची चांगलीच धुलाई करत असतो आणि एकेकाचं डोकं त्या पाण्यात बुडवत असतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघ बघ जय, अरे खायला काळण भुईला भार झाले तुझी ही माणसं. अरे तो राया तिघांना नडतोय, तिघांना त्या पाण्यात डुबवतोय, एवढा बुडवतोय, पण त्यांना ते दिसत नाहीये. खुशाल खातात अन मार खातात नुसते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो ना, काय करू, मार खाऊ राहिले ते साले, काय करू, मला काहीतरी करावं लागेल, जाऊन या रायाला थांबवावं लागेल, नाहीतर माझ्या माणसांचं काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, खाऊ दे ना, मार खातायत तर, धुलाईचं करतोय ना त्यांची, करू दे मग, तसे काही कामाचे आहेत ते, होऊ दे जरा त्यांची धुलाई. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं शशिकला, तुला समजत नाहीये का, अगं या तिघांना तो पाण्यात बुडवेल आणि इकडनं लगेच त्या शंतनू दादाकडे निघून जाईल, मग आपला सगळा प्लॅन चोपट होईल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही जय, असं काही होणार नाही, कारण आता किती वाजलेत बघ, आता 7 वाजत आलेत आणि रायाला वेळ कितीची दिली होती, 5ची, त्यामुळे आता ऑलरेडी रायाला उशीर झालाय. त्यामुळे घोरपडे तू टेन्शन घेऊ नको, तो शंतनू वेळेचा किती पक्का आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आपल्याला जे करायचं होतं ते करून झालंय, आता पुढचं पुढं बघून घेऊया, चल आता इकडनं निघून जाऊया. असे म्हणून दोघेही तिकडनं निघून जातात. राया मात्र आता त्या गुंडांची चांगलीच धुलाई करत असतो. तर इकडे आता मंजिरी दादाला म्हणत असते, दादा हे बघ, राया खरंच खूप चांगला आहे रे, नक्कीच त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल किंवा काहीतरी अडचण असेल, नाहीतर तो आलाच असता, तो खरंच वेळेवरतीच येणार होता, मी बोलले होते त्याच्याशी. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, बास झालं मंजिरी बास, अजून किती वाट बघायची, आणि तूच म्हणाली होती ना मंजिरी, त्या रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मग अगं तुझ्या प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाचं काम आहे का त्याचं, सांग ना मंजिरी. अगं याचा अर्थ तुला समजत नाही का मंजिरी, त्याला तुझी काही किंमत नाही आहे, तुझ्या शब्दांना किंमत नाही आहे आणि त्याचं तुझ्यावर प्रेमही नाहीये. त्यामुळे मंजिरी, जो माणूस आपली किंमत करत नाही त्याची किंमत आपणही करायची नसते. म्हणूनच सांगतोय मंजिरी, त्या रायाचा विषय बंद कर, बाद झाला आता. तेव्हा लगेच मंजिरी लागते, दादा असं नाहीये रे, माझं मन सांगतंय राया नक्की येणार. तेव्हा शंतनू लागतो, हो अगं एक संधी दिली होती ना त्याला, दिली होती ना मी भेटण्यासाठी एक संधी, मग 5 वाजल्याचे 7 वाजत आले आता, तरी तुझा राया अजून आला नाही. त्यामुळे बाद झालं मंजिरी, तो गुंड कुठेतरी मारामारी करत बसला असेल, त्याचा विषय सोडून दे आता, असे आता शंतनू दादा म्हणत असतो. तर इकडे रायाने आता त्या पाण्यामध्ये घोरपडेच्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. तर आता इथे मंजिरी दादाला म्हणत असते, दादा तू एकदा रायावरती विश्वास ठेवून बघ ना, तो नक्की येईल. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी अगं विश्वास ठेवण्याआधी ना तो विश्वास संपादन करावा लागतो. त्या रायावरती विश्वास आहे? अगं विश्वास जर असता ना तर तो आज वेळेवरती आला असता. त्यामुळे बाद झालं मंजिरी, आता तू त्या रायाचा विषय बंद कर. मुळात म्हणजे तो तुझ्यावरती प्रेम करत नाही हे मान्य कर. आता मंजिरी मात्र दादाकडे बघत असते. त्यावर लगेच मंजिरी आपल्या दादाला म्हणू लागते, दादा ऐक ना, थोडा वेळ वाट बघूया. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी अगं आता आपण काय रात्रभर असंच जागं राहून त्या रायाची वाट बघायची का? अगं मंजिरी तुला समजत कसं नाहीये? अगं तुला वेड लागलाय का त्याचं? वेडी झालीस मंजिरी. अगं त्या रायाच्या प्रेमासाठी तू तुझ्या दादाला इथे वाट बघायला लावती. अगं मंजिरी, त्या रायापेक्षा महत्त्वाचा तुझा भाऊ आहे तुझ्यासाठी. त्यामुळे मंजिरी माझं ऐक, त्या रायाचं तुझ्यावरती प्रेम नाही, त्याला तुझ्या प्रेमाची किंमत नाहीये मंजिरी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागतात, शंतनू हे बघ ऐक माझं, राया. त्याच वेळेस शंतनू लागतो, बाद झालं जीजी, आता पुरे झालं. मंजिरी अल्लड आहे, ती लहान आहे, तिला समजत नाही, पण तुम्ही तर वयाने मोठे आहात ना, तुम्ही तरी त्या रायाचं गुणगान गाऊ नका. आणि जीजी, मी तुमच्या जबाबदारीवरती मंजिरीला इथे सोडून गेलो होतो. मंजिरीला एक कळत नाही, पण तुम्हालाही कळत नाही का? त्या गावगुंडाशी मंजिरीचं लग्न लावून द्यायला निघाला होता. मलाही न सांगता ही अशी चूक करतच कसा होता तुम्ही? मी माझ्या बहिणीची जबाबदारी तुमच्यावर दिली म्हणून तुम्ही अशा वागत होता का? एवढी मोठी चूक का केली जीजी तुम्ही? आता जीजी नाना मात्र गप्प असतात. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला माझी बहीण जड झाली होती तर, म्हणून त्या गावगुंडाच्या ताब्यात करत होता ना? तेव्हा लगेच मंजिरी लागते, दादा नाना जीजीला काहीही बोलू नको. तेव्हा शंतनू लागतो, बोलणार मंजिरी, मी बोलणार, कारण चूक त्यांची. त्यांनी तुझ्या बाबतीत एवढा मोठा निर्णय घेण्याआधी मला एकदा विचारायला हवं होतं की नको? कारण मी त्यांच्यावरती तुझी जबाबदारी टाकली होती, पण नाही, त्या लोकांनी मला विचारलं नाही आणि तुला त्याच्या गळ्यात बांधायला निघाले होते. पण बास, त्या दिवशी मी माझ्या बहिणीला घेऊन गेलो असतो तर ही अशी वेळ आलीच नसती. तेव्हा मंजिरी लागते, दादा माझं ऐकून घे. त्याच वेळेस शंतनू म्हणू लागतो, मंजिरी त्या दिवशी मी तुला घेऊन निघालो होतो तेव्हा याच लोकांनी अडवलं होतं ना, मग आज का त्या गावगुंडाशी तुझं लग्न लावत होते?
मला ना एक कळत नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ शंतनू, तू उगाच चिडचिड करून घेऊ नको. अरे आम्ही मंजिरीचं लग्न रायाबरोबर ठरवलं होतं, पण राया खरंच खूप चांगला मुलगा आहे. नानाई आता शंतनूला हेच सांगू लागतात की राया खरंच खूप चांगला आहे, आज नक्की काहीतरी घडलं असेल. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बाद झालं, अरे आता तरी डोळे उघडा तुम्ही सगळेजण, सारखं त्या रायाचं गुणगान गात असतात, राया राया राया, पण तो माणूस चांगला नाहीये, एक नंबरचा नाटकी माणूस आहे. आता बघा जेव्हा इथे येईल ना तेव्हा बरोबर तुम्हा सगळ्यांना घोळात घेईल, मला माहिती आहे ना, एक नंबरचा नाटकी गुंड आहे तो. आता मात्र मंजिरी रडत असते, आपल्या दादाकडे बघत असते, तिला काय बोलावं काही सुचत नसतं. मंजिरी एक गोष्ट लक्षात ठेव, माझं ऐक, आताही तो राया कुठेतरी भांडण तंटे गुंडागिरी करत असेल, कारण त्याची तीच ओळख आणि तीच लायकी. तेव्हा जीजी म्हणू लागते, शंतनू ऐकून घे, असं काही नाही. मंजिरी आता दादाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस शंतनू लागतो, बाद झालं, मला तुमचं राया पुराण ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, माझा निर्णय झालाय. त्या रायाने वेळ चुकवली, त्यामुळे मुळात म्हणजे तो गुंड ना कुणाच्या विश्वासाचा, कुणाची वेळ पाळण्याच्या लायकीचाच नाही. त्यामुळे मंजिरी बास, पुरे झालं. ज्या माणसाला माझ्या बहिणीची किंमत नाही त्या माणसाशी मी तुझं लग्न कधीही लावू शकत नाही. त्यामुळे मंजिरी माझा निर्णय झालाय, आजपासून या घरात रायाचं नाव कोणीही काढायचं नाही, मला त्या रायाचं नावही ऐकायला नकोय. आणि मंजिरी तुझ्या रायाला भेट आणि सांग की इथून पुढे माझ्या दादासमोर कधी तुझा चेहरा दाखवू नको. आणि तुम्हा सगळ्यांनाही शेवटचं एक सांगतोय, इथून पुढे त्या रायाचा विषय या घरात नकोय. आजपासून माझा निर्णय झालाय, त्या रायाचा विषय आजपासून या घरात बंद, पुन्हा कोणी त्या रायाचं नाव घेणार नाही, असा निर्णय आता दादाने आपला सांगितलेला असतो. मंजिरी मात्र रडत असते. डिपिकल डंकी सगळ्यांना धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता रायाने घोरपडेच्या सगळ्या गुंडांना पळून लावले असतं आणि राया आता धावत पळत तो बुके घेऊन इकडे मिस फायरच्या घरी आलेला असतो. आता मिस फायरच्या दरवाजात येताच लगेच राया लागतो, मिस फायर. आता सगळेजण लगेच रायाकडे बघू लागतात. राया पूर्ण पाण्याने भिजलेला असतो, त्याच्या हातात बुके असतो. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण दरवाजाजवळ येतात, राया आतमध्ये येणार. ते शंतनू दादा म्हणू लागतो, राया थांब. आता मात्र राया लगेच थबकतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, दादा म्हणजे तुम्ही दिलेला वेळ मी पाळला नाही, थोडासा उशीर झालाय. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, थोडा नाही खूप उशीर केलाय तू, खूप. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण तुझी ही अशी अवस्था काय झाली नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, दादा तुम्हाला सांगतो, मी ना वेळेच्या आधीच इकडे निघालो होतो, पण नेमकं रस्त्यात त्याच वेळेस शंतनू दादा मला लागतो, ए तुला रस्त्यात काय भेटलं काय घडलं हे ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही. तुला दिलेली वेळ तू पाळली नाही, तू गमावली ती संधी, त्यामुळे आता तुला दिलेली वेळ संपली आणि तुमचं भविष्यातलं नातंही संपलंय. आता मात्र लगेच राया मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस शंतनू दादा रायाला म्हणू लागतो, मला काय म्हणायचंय, माझं काय उत्तर हे समजलं असेल ना तुला, त्यामुळे निघ इकडनं, लगेच निघायचंय, कारण मी तुमच्या लग्नाला नकार देतोय. माझा निर्णय झालाय, मी माझ्या बहिणीचं लग्न तुझ्याबरोबर कधीही लावू शकत नाही, माझा या लग्नाला विरोध आहे, त्यामुळे ऐकू येतंय ना, त्यामुळे लगेच निघायचं इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा दादा, मला मान्य आहे, मला उशीर झाला, पण माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा शंतनू लागतो, निघ म्हटलं ना, लगेच निघायचं. आता मात्र लगेच राया शंतनू दादाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण शंतनू मात्र खूप भडकलेला असतो. तो लगेच आता रायाच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घेतो. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. शंतनू आपल्या रूममध्ये येतो. त्याला मात्र रायाचा खूपच राग आलेला असतो. रायाने कसं रुजिदाबरोबर जे काही वागलेलं असतं, म्हणजे घोरपडेने जे काही सगळं प्लॅनिंग केलेलं असतं ना, आणि दादासमोर वेगळं चित्र दाखवलेलं असतं. आता मात्र ते सारखं दृश्य आठवून आठवून इथे दादाला मात्र खूपच संताप आलेला असतो. तेव्हा शंतनू मात्र रागाच्या भरातच आता राया राया असे करत आता जोरजोरात क्वार्टरती जे उशी वगैरे ठेवलेले असतात ते खाली फेकू लागतो. तेवढ्यात रूममध्ये आता जीजी येते. आता मात्र जीजी येतात शंतनू मात्र शांत होतो, कारण त्याने जे काही सामान फेकलेलं असतं ना ते पटकन आता जीजी उचलू लागते. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र शांतपणे जीजीकडे बघत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, शंतनू आता तुला रायाचा खूप राग आलाय हे मला कळतंय बरं का, पण शंतनू अरे कधी कधी दिसतं तसं नसतं रे. आज रायाला उशीर झालाय, रायाने उशीर केला हे मला मान्य आहे, पण तरी मला असं वाटतंय की तू आणि रायाने एकदा भेटायला पाहिजे. तेव्हा लगेच शंतनू लागते, नाही भेटायचंय मला, माझा निर्णय पक्का झालाय जीजी, इथून पुढे त्या रायाचा विषयी माझ्यासमोर नकोय, मी त्या रायाला भेटणारही नाही आणि त्याच्याशी बोलणारही नाही, असे आता शंतनूने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, गावातील सगळे लोक जमा झाले असतात. राया आता मिसफायरच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच तो आता शंतनू लागतो, दादा तू किती बी काय बी म्हण, पण माझं मिसफायरवरती जीवापाड प्रेम आहे आणि त्या प्रेमासाठी हा राया काय बी करू शकतो. तेव्हा शंतनू लागतो, ठीक आहे, तुझं मंजिरीवरती प्रेम आहे ना, मग तू तिच्यासाठी काहीही करू शकतो ना, मग एक काम कर, चल मी तुला एक संधी देतो, माझ्याबरोबर तलवारबाजी करून दाखव, जर तू जिंकलास तर मी स्वतः तुझं आणि मंजिरीचं लग्न लावून देईन, आणि जर तू हरलास तर इथून पुढे मंजिरीचा विचार मनातनं काढून टाकायचा. आता मात्र मंजिरीला खूप टेन्शन आलेलं असतं. मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए दादा चल, तुझं चॅलेंज स्वीकारलं, चल हा राया मिसफायरच्या प्रेमासाठी काय बी करू शकतो. आता मात्र या तलवारबाजीत राया जिंकणार आणि दोघांचं लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.